नमस्कार मित्रांनो, घनमूळ काढणे अशा प्रकारचा प्रश्न विविध शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेला आपल्याला दिसून येतो. तर घनमूळ जर काढायचं म्हटलं, एक हजार तीनशे एकतीस चे घनमूळ काढा असा प्रश्न जो आपल्याला सध्या दिसतो आहे, तर आपण जर त्याचे अवयव पाडून जर पाडण्याचा प्रयत्न केला तर यासाठी आपल्याला खूप वेळ खर्च करावा लागतो. परंतु जर आपण ट्रिकनं गेलो तर आपल्याला अगदी पाच सेकंदामध्ये, सहा सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर काढता येते. कोणत्याही संख्येचं घनमूळ आपल्याला शोधता येते. बघा, एक हजार तीनशे एकतीस चे घनमूळ काढा अशा प्रकारचा हा जो प्रश्न आहे, यासाठी आपल्याला फक्त एकच गोष्ट महत्वाची आहे की आपल्याला एक ते दहा पर्यंतचे जे घन आहेत हे घन आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे किंवा त्या संदर्भात त्याच्या एकक स्थानी कोणता अंक येतो एवढं तरी आपल्याला माहित असलं तरी आपल्याला चालेल. ठीक आहे, तर बघा पहिल्यांदा काय करायचंय, ही जी संख्या आहे एक हजार तीनशे एकतीस, तर अगोदर आपल्याला एकक दशक आणि शतक स्थानचा अंक मिळून हे जे तीन अंक संख्या तयार होते तीनशे एकतीस, याला आपल्याला ओळखायचं आहे किंवा त्याच्या खाली अंडरलाईन करायचे आहे. आणि शेवटी एकक स्थानी येणारा अंक एक आहे आणि मग अशी कोणती संख्या आहे की जिचा घन केल्यावर एकक स्थानी एक येतो, तर अशी एकच संख्या आहे ती म्हणजे एक, म्हणून आपण आपल्याला एक हा अंक लिहून घ्यायचा आहे. आणि उरलेला जो अंक आहे तो आहे एक, जो आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. तर हा जो एक आहे तर हा कोणत्या संख्येचा घन आहे, तर एकचा घन आहे, म्हणून या ठिकाणी लिहायचं आहे आपल्याला एक. म्हणजेच एक हजार तीनशे एकतीसचं जे घनमूळ आलं ते अकरा आलं. अगदी कमी वेळेमध्ये आपण ते शोधलं. अशाच प्रकारे आपल्याला समोरच्या संख्येचं घनमूळ शोधायचं आहे. संख्या आहे दोन हजार एकशे सत्त्याण्णव. परत आपली तीच ट्रिक आपल्याला या ठिकाणी लागू करायची आहे. काय करायचं आहे, तर शेवटचे जे तीन अंक आहेत त्याला अंडरलाईन करून घ्यायचं आहे. त्याचा एकक स्थानचा अंक जो की सात आहे तो सात या ठिकाणी कोणत्या संख्येच्या घनाच्या शेवटी येतो, तर अशी संख्या आपल्याला दिसते तीन, म्हणून आपल्याला या ठिकाणी एकक स्थानी तीन लिहून टाकायचे आहे. नंतर उरतो आपला अंक दोन, तर या दोनच्या संदर्भात दोन पेक्षा लहान घनसंख्या कोणती आहे, तर ती आहे एक, आणि एक हा कोणाचा घन आहे, तर एकचा घन आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहे एक. म्हणजेच दोन हजार एकशे सत्त्याण्णवचं घनमूळ किती आलं, तर तेरा आलं. अगदी सोप्या पद्धतीनं आपण हे प्रश्न सोडू शकतो आणि त्यासाठी ही ट्रिक आपल्याला अत्यंत उपयोगी अशी आहे, अगदी टाइम कन्झ्युमिंग आहे, आपला वेळ वाचवणारी आहे. बघा, समोरचा क्वेश्चन आहे एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी चे घनमूळ काढा. तर या ठिकाणी परत आपल्याला तीन अंकांचा एक गट करायचा आहे, एकक दशक आणि शतक स्थानचा मिळून जो काही अंकांचा गट होतो तो गट तयार करायचा आहे. आणि याच्या शेवटी किती येतात, तर याच्या शेवटी येतात तीन. मग अशी कोणती संख्या आहे यामधली की त्या संख्येचा घन केल्यावर त्या घनसंख्येच्या एकक स्थानी तीन येतात, तर ती संख्या आहे सात, म्हणून आपल्याला या ठिकाणी सात लिहायचे आहे. आणि मग उरले आपले या ठिकाणी एकोणावीस. हे एकोणावीस ही संख्या जी उरली, तर एकोणावीस ही संख्या कोण एकोणावीस या संख्येपेक्षा कोणती घनसंख्या लहान आहे? तर आठ ही घनसंख्या लहान आहे आणि ती कोणाचा घन आहे? तर दोनचा घन आहे आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी दोन लिहायचे आहेत. म्हणजेच एकोणावीस हजार सहाशे त्र्याऐंशी या संख्येचं घनमूळ सत्तावीस हे आलेलं आपल्याला दिसून येते. हाच प्रश्न आपल्याला N M M S परीक्षेमध्ये विचारलेला आहे दोन हजार अठरा साली. म्हणजेच आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाते, किंबहुना तलाठी भरतीमध्ये सुद्धा, पोलीस भरतीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येतात. बघूया आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे तेरा हजार आठशे चोवीस या संख्येचे घनमूळ काढा. परत आपला तेच लॉजिक, शेवटचे जे तीन अंक आहेत त्याला अंडरलाईन करा, त्याचा त्याचा एकक स्थानचा अंक चार आहे. अशी कोणती संख्या आहे की त्या संख्येचा घन केल्यानंतर येणाऱ्या संख्येच्या एकक स्थानी चार आहे? तर तो आहे चार, कारण चारचा घन चौसष्ट आहे, चौसष्टच्या एकक स्थानी चार आहेत, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी लिहावे लागणार आहे एकक स्थानी चार. आता उरले तेरा. मग तेरा या संख्येपेक्षा लहान असलेली घनसंख्या कोणती? तर तेरा पेक्षा लहान आठ आहे. मग आठ ही कोणाचा घन आहे? तर दोनचा घन आहे, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला लिहावं लागतील दोन, म्हणजेच चोवीस हे त्या संख्येचं घनमूळ असणार आहे. तेरा हजार आठशे चोवीस या संख्येचं घनमूळ हे चोवीस असणार आहे. बघा अगदी सोपी आणि अगदी शिकवता शिकवता जर तुम्हाला हे चार ते पाच सहा सेकंदामध्ये येतंय तर विचार करा, तुम्ही जर थोडी प्रॅक्टिस याच्या संदर्भात केली तर निश्चितच तुम्हाला हा क्वेश्चन अगदी कमी वेळेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आपला पाचवा प्रश्न एकोणतीस हजार सातशे एक्क्याण्णव चे घनमूळ काढा. शेवटच्या तीन अंकाला आपण अंडरलाईन करूया. त्यातला एकक स्थानचा अंक एक आहे. एक हा कुठे दिसतोय तुम्हाला? तर एकचा घन एक आहे, म्हणजेच आपण या ठिकाणी एक लिहूया. आता उरली एकोणतीस ही संख्या. एकोणतीस या संख्येपेक्षा लहान असलेली घनसंख्या कोणती आहे? तर सत्तावीस आहे. आणि सत्तावीस कोणाचा घन आहे? तर तीनचा, आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे एकतीस. एकोणतीस हजार सातशे एक्क्याण्णव या संख्येचं घनमूळ येणार आहे एकतीस. अगदी कमी वेळेमध्ये आणि फास्ट मध्ये आपण हे प्रश्न सोडू शकतो. समोरचा क्वेश्चन आहे पंच्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी या संख्येचं घनमूळ काढा. परत तेच लॉजिक, शेवटच्या तीन अंकाला अंडरलाईन करा, त्यातला एकक स्थानचा अंक ओळखा चार. या डब्यामध्ये किंवा या आकृतीमध्ये तुम्हाला चार ही संख्या कुठे दिसते? तर आपल्याला चारचा घन चौसष्ट दिसतोय, म्हणजेच आपण या ठिकाणी चार लिहायचे, हे विसरू नका. त्यानंतर पंच्याऐंशी ला आपण फोकस करूया. पंच्याऐंशी कडं पंच्याऐंशी पेक्षा लहान असलेली घन संख्या कोणती आहे? तर पंच्याऐंशी पेक्षा लहान असलेली घनसंख्या ही पण चौसष्टच आहे, आणि म्हणून या चौसष्ट जे घनमूळ आहे ते चार, ते आपण या ठिकाणी लिहूया आणि उत्तर असणार आहे आपलं चौवेचाळीस, म्हणजेच पंच्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी या संख्येचं घनमूळ हे चौवेचाळीस येणार आहे. I think तुम्हाला ही गोष्ट समजली असेल. आणि आता तुम्हाला थोडीशी मोठी संख्या आपण या ठिकाणी ट्राय करूया. आपलं लॉजिक फिक्स आहे, शेवटचे तीन अंकाला अंडरलाईन, शेवटचा अंक त्यातला आठ, आणि हे जे आठ आहे हे जे आठ आहे तर या आठ साठी आपण काय करूया, की अशी कोणती संख्या आहे की जिचं घन केल्यानंतर शेवटी आठ येतात, तर ती संख्या आहे दोन आणि म्हणून आपण या ठिकाणी दोन घेऊया. एकशे चाळीस या संख्येला अंडरलाईन केल्यानंतर एकशे चाळीस पेक्षा लहान असलेली घनसंख्या कोणती, तर एकशे चाळीस पेक्षा लहान असलेली घनसंख्या दिसते तुम्हाला एकशे पंचवीस आणि त्या संख्येचं घनमूळ आहे पाच आणि म्हणून आपलं उत्तर मिळते बावन्न, म्हणजेच एक लाख चाळीस हजार सहाशे आठ या संख्येचे घनमूळ बावन्न ही संख्या येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे जे क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन सोडवताना आपल्याला ट्रिकनं जावं लागेल, नाहीतर आपल्याला काय करावं लागलं असतं की एक लाख चाळीस हजार सहाशे आठ या संख्येचे अवयव पाडावे लागले असते आणि मग मूळ अवयव पाडल्यानंतर जो अवयव तीन वेळा आला त्याला एक वेळा पकडून अशा प्रकारे त्याचं गणित करावं लागलं असतं, हे उदाहरण सोडवावं लागलं असतं. आणि या ट्रिकनं जर आपण गेलो तर अगदी चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न सोडवता येतील. अशाच ट्रिकसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या आपल्या चॅनलवर सांगण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तर चॅनलशी कनेक्टेड राहा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.